महिलांच्या शरीरामध्ये काही विशिष्ट हार्मोन्स, रसायने तयार होतात, जे नियमित पाळी येण्यासाठी मदत करतात. PCOS, polycystic ovarian syndrome ह्या आजारामध्ये हे हार्मोन्स कमी प्रमाणात तयार होतात, ज्यामुळे अनियमित पाळीचा त्रास होतो. महिलांमध्ये अंडाशयामध्ये बीजकोश तयार होतात. प्रत्येक महिन्याला असे 5 ते 6 बीजकोश वाढतात, ज्यामधून एक बीजकोशची पूर्णपणे वाढ होऊन त्यामधून बीज बाहेर पडतं. या पूर्ण प्रोसेसमध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे दोन रसायने तयार होतात, ज्यामुळे नियमित पाळी येते. PCOSमध्ये अंडाशयामध्ये असणारे बीजकोश हे पूर्णपणे वाढत नाहीत, ह्यांची वाढ अपूर्ण राहते, त्यांचं गाठीमध्ये रूपांतर होतं, ज्याला सिस्ट असं म्हटलं जातं. अशा अनेक सिस्ट ह्या अंडाशयामध्ये तयार होतात, त्याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम असं म्हटलं जातं, ज्यामुळे महिलांमध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे कमी प्रमाणात सिक्रेट होतात आणि अनियमित पाळीचा त्रास होतो. अंडाशयामध्ये तयार झालेले सिस्ट हे महिलांमध्ये अँड्रोजन हे हार्मोन्स तयार करतात, ज्यामुळे चेहऱ्यावरती केस येणं, ॲक्ने हे सिम्पटम्स PCOSमध्ये दिसतात. होमिओपॅथी हे PCOSसाठी बेस्ट ट्रीटमेंट आहे, ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये योग्य प्रमाणात रसायने तयार होतात, त्याचा इम्बॅलन्स होत नाही आणि नियमित पाळी येण्यासाठी मदत होते.